दिवाळीमध्ये आपल्या मनाची संपूर्ण साफसफाई करून मन शांत आणि स्थिर करणारं हे meditation आपण ऐकणार आहोत. फक्त दिवाळीपुरतं नाही ऐकायचं आहे, तर जेव्हा केव्हा तुम्हाला मन अशांत वाटेल, काही सुचेना असं होईल, तेव्हा कधीही हे meditation तुम्ही ऐका, कारण हे यूट्यूबवर आहे, त्यामुळे ते कधीही तुमच्याकरता अष्टोप्रहर चोवीस तास दिवसातले तीनशे पासष्ट काय सगळे दिवस अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्ही नक्की हे meditation ऐका आणि स्वतःचं मन शांत करा. भूतकाळामधल्या ज्या ज्या काही घटनांचा आपल्या मनावर झालेला वाईट परिणाम आहे तो आपण काढून टाकूया. आपल्या मनावर असणारे अशुद्ध संस्कार काढूया, त्याचं शुद्धीकरण करूया, संतुलन करूया. चला तर मग एका जागी बसा, डोळे मिटा आणि शांतपणे हे meditation ऐका. जेवढं एका जागी बसून शांतपणे तुम्ही ऐकाल तेवढं तुम्ही ह्याच्यामधनं निर्माण होणारी जी ऊर्जा आहे ती शंभर टक्के स्वीकारू शकाल. जर बसणं शक्य नसेल तर झोपून ऐका. अगदी रात्री झोपताना बाजूला लावून जरी ठेवलं तरी हरकत नाही, ऐकता ऐकता झोप लागली तरी हरकत नाही. अनकॉन्शियस माइंड ह्या सगळ्यातनं ज्या काही व्हायब्रेशन्स निघणार आहेत त्या रिसीव्ह करणारे, शारीरिक एनर्जी रिसीव्ह करणारे, तेव्हा तुम्ही बिनधास्तपणे बाजूला मोबाईल ठेवून अगदी झोप लागली तरीसुद्धा हे meditation ऐका. एकदा सुरू केलेलं meditation शेवटपर्यंत नक्की ऐका. मन एकाग्र करण्यासाठी आपण आता श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करूया. शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. शांत शांत शांत. Relax relax relax. सात चक्रांचं क्लिन्झिंग आणि बॅलन्सिंग करणारं हे meditation आहे. प्रत्येक चक्राचं स्थान मी तुम्हाला सांगणार आहे. डोळे मिटूनच तिकडे लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करायचा आहे. जरी लक्षात आलं नाही पटकन तरी गोंधळून जायचं नाही, घाबरून जायचं नाही. कानामध्ये पडणारे शब्द ह्याच्यावर लक्ष केंद्रित करा, त्याच्यातनं शंभर टक्के निघणारी ऊर्जा रिसीव्ह करण्याचा प्रयत्न करा. आणि पुन्हा एकदा सांगते की एकदा सुरू केले meditation शेवटपर्यंत नक्की ऐका. अर्थातच आपल्या भूतकाळाचा आपल्या मनावर झालेला जो काही नकारात्मक परिणाम आहे तो काढून टाकून मन शांत आणि स्थिर करण्याकरता हे meditation आपण करतोय. चला तर मग पहिलं चक्र आहे मुलाधार चक्र. पाठीचा कणा संपल्यानंतरच्या जागेमध्ये असणारं मुलाधार चक्र.
माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या भविष्याविषयी वाटणारी काळजी, स्वतःच्या आरोग्याविषयी वाटणारी काळजी, मनामध्ये सतत जाणवणारी असुरक्षिततेची भावना, अस्थिरता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत सुरक्षितता, स्वस्थता, शांतता, हिंमत या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून कसली ना कसली सतत मनामध्ये जाणवणारी चिंता, वाटणारी भीती, मनामध्ये जाणवणारी बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, सहजता, आत्मविश्वास, धैर्य या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मुलाधार चक्र माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये दबून राहिलेला राग, त्यामुळे होणारी चिडचिड, जाणवणारी अस्थिरता, अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत उत्साह, शांतता, ठामपणा, स्वतःवरचा विश्वास, मोकळेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करायचं आहे बेंबीच्या खाली दोन इंचावर असणाऱ्या स्वाधिष्ठान चक्रावरती. हे स्वाधिष्ठान चक्रा माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून आपल्या आयुष्यात करायला लागलेल्या संघर्षामुळे जाणवणारं असमाधान, मनामध्ये जाणवणारा अनुत्साह, मनामध्ये असणारी नाराजी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत समाधान, शांतता, निवांतपणा, स्वतःविषयी प्रेम या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून भूतकाळातून संघर्ष करून आल्यामुळे जाणवणारा मानसिक थकवा, शारीरिक थकवा, अनुत्साह, प्रत्येक गोष्टीची वाटणारी भीती, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मिळालेलं आहे त्यात समाधान मांडण्याकरता लागणारी शांतता, समाधानी वृत्ती, सकारात्मकता, आशावादी वृत्ती, आनंद, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे स्वाधिष्ठान चक्र, माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये वाटणारी भीती, सतत आपल्या बाबतीत काहीतरी वाईट होईल का ह्याची वाटणारी धास्ती, त्यामुळे मनावर जाणवणारं दडपण, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, दयाळूपणा, समजूतदारपणा, समाधान, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करायचं आहे छातीच्या खाली असणाऱ्या आणि नाभीच्या वरती असणाऱ्या मणिपूर चक्रावरती. हे मणिपूर चक्रा, माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी विचारधारा मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या क्षमतेवरती वाटणारा अविश्वास, स्वतःबद्दल असणारी शंका, स्वतःबद्दल वाटणारी चिंता, त्यामुळे जाणवणारा कमीपणा, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, स्वतःला आहे तसं स्वीकारण्याची वृत्ती, आत्मविश्वास, आत्मसन्मान, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी जागरूकता मला येण्याकरता हे मणिपूर चक्रा तुझ्या ऊर्जेमधून आपल्या आयुष्याबद्दल वाटणारी खंत, त्यामुळे जाणवणारी उदासीनता, निराशा, दुःख, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास, आत्मसन्मान, जिद्द, इच्छाशक्ती, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मणिपूर चक्र, माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःला दोष देण्याची वृत्ती, स्वतःबद्दल कमीपणाची भावना, स्वतःविषयी असणारं असमाधान, अतृप्ती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, आत्मसन्मान, स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, शांतता, स्थिरता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत अनाहत चक्रावर, जे छातीच्या मध्यभागी असतं. हे अनाहत चक्र माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःविषयी कमीपणा जाणवल्यामुळे इतरांविषयी वाटणारी असूया, नकळतपणे मनामध्ये निर्माण होणारी मत्सराची भावना, त्यामुळे जाणवणारा एकटेपणा, दुःख, चिडचिड या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता, समाधान या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे अनाहत चक्र माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये असणारा लहरीपणा, स्वतःवरतीच असणारा अविश्वास, त्यामुळे वाटणारी भीती, इतरांचा वाटणारा हेवा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत सहजता, माया, आपुलकी, आशावादी वृत्ती, स्पष्टपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे अनाहत चक्र माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारा विश्वास मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये असणारी चंचलपणाची भावना, मनामध्ये असणारी द्वेष भावना, निराधारपणा, एकटेपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, इतरांविषयी प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता, आपुलकी, आपलेपणा, माया या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत गळ्याच्या मध्यभागी असणाऱ्या विशुद्धी चक्राकडे. हे विशुद्धी चक्र माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून आतमध्ये दबून राहिलेला राग, त्यामुळे जाणवणारा संताप, होणारी चिडचिड, जाणवणारी निराशा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत बिनधास्तपणा, मोकळेपणा, स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, चिकाटी या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर.
हे विशुद्धी चक्रा, माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी विचारधारा मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून बोलण्याची वाटणारी भीती, त्यामुळे होणारी घुसमट, मनावर असलेलं दडपण, निराशा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत धाडसीपणा, ठामपणा, मोकळेपणा, सहजता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता हे विशुद्धी चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये असलेला बुजरेपणा, मनामध्ये असलेला घुमेपणा, घाबरटपणा, असहाय्यता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयीचा ठामपणा, बिनधास्तपणा, स्पष्टपणा, निर्भयता, हिंमत या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत दोन भुवयांच्या मध्ये असणाऱ्या आज्ञाचक्रावरती. हे आज्ञाचक्रा माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या आयुष्याविषयी जाणवणारा संकुचितपणा, प्रत्येक गोष्टीत निर्णय घेताना जाणवणारा संकुचितपणा, त्यामुळे होणारा संभ्रम, दुबळेपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत मोकळेपणा, निर्णय क्षमता, थेटपणा, चिकाटी, जिद्द या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी जागरूकता मला येण्याकरता हे आज्ञाचक्रा तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये जाणवणारा घाबरटपणा, त्यामुळे जाणवणारी दुर्बलता, दुबळेपणा, अनिश्चितता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत निर्णय घेण्याची क्षमता माझ्यात आहे हा ठाम विश्वास, त्याकरता लागणारं स्थैर्य, त्याकरता लागणारं धैर्य, चिकाटी, निर्णय क्षमता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे आज्ञाचक्रा माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी इच्छाशक्ती मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये सत्य स्वीकारण्याची वाटणारी भीती, मनामध्ये असणारी भीती, मनामध्ये असलेला घाबरटपणा, भविष्याबद्दल वाटणारी चिंता, स्वतःवरच येणारी शंका, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत नीटपणा, चिकाटी, निर्णय घेण्याकरता लागणारा आत्मविश्वास, उदारता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत आपल्या सहस्रार चक्रावरती. डोक्याच्या मध्यभागी वरच्या बाजूला असणारं सहस्रार चक्र. हे सहस्रार चक्र माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये सतत जाणवणारं दुःख, कसली ना कसली तरी जाणवणारी कमतरता, स्वतःविषयीची कमीपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत निवांतपणा, धैर्य, प्रसन्नता, स्थिरता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे सहस्रार चक्र माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये असणारी उदासीनता, मनामध्ये असणारा हताशपणा, असहाय्यता, व्यथा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांती, स्थिरता, संयम, तृप्ती, सुख, समाधान या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे सहस्रार चक्र माझं मन शांत आणि स्थिर होण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये सतत जाणवणारी चंचलता, अस्थिरता, अनुत्साह, अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत आनंदी वृत्ती, प्रसन्नता, तृप्तता, समाधान, शांतता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. अशा रीतीने सातही चक्रांवरती एक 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 करून लक्ष केंद्रित करून आपण पूर्ण तिकडनं जी काही भूतकाळातनं आपल्या मनामध्ये जमलेली जळमट होती, जी काही नकारात्मकता होती, जी काही खूप मोठ्या प्रमाणामध्ये भावनांची साठवणूक झालेली होती, त्याचा निचरा केलेला आहे.
आता हा जे काही आपण पॉझिटिव्ह एनर्जी ह्याच्यातनं स्वीकारली, नुसतं आपण निचरा केलेली नाही तर सकारात्मक भावनिक ऊर्जा आपण स्वीकारलेली आहे, ती आपल्या मनामध्ये कुठेतरी स्थिर व्हायला हवी. आणि म्हणून एक छोटा म्युझिक पीस ह्याच्यानंतर वाजणार आहे, तो ऐका, स्वतःच्या मनाशी संवाद साधा. कुठल्या कुठल्या गोष्टी मागच्या आहेत की ज्या त्रास देत आहेत त्याचे एकदा स्मरण करा आणि दिवाळीच्या निमित्ताने हे सगळं काढून टाका. दिवाळी संपलेली असताना सुद्धा हे जर meditation तुम्ही ऐकत असाल तरीसुद्धा त्याचा निचरा करा, काढून टाका. आणि जेव्हा म्युझिक संपेल तेव्हा दोन्ही तळहात एकमेकांवर चोळा आणि वर्तमानात या.